S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. एस पी एन न्यूजमार्फत स सदैव सामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी आवाज उचलणारे एकमेव प्रसारमाध्यम S P N news Nashik ठरत चालले आहे. आपण आज आहोत सातपूर या ठिकाणी. सातपूर परिसरात आपण जर माझ्या पाठीमागे बघितलं की गेल्या दोन दिवसांपूर्वी अतिशय धडाक्यात अशी अतिक्रमण कारवाई ही सातपूर प्रशासनातर्फे करण्यात आली. महानगरपालिका प्रशासनाच्या आयुक्त, नाशिक जिल्ह्याच्या नाशिक शहराच्या आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात आली. परंतु ही ही कारवाई सातपूरकरांसाठी योग्य की अयोग्य, त्याच अनुषंगाने आपण येथील अतिक्रमणधारकांनी ज्या दुकानदारांची दुकाने या ठिकाणी उजाडली गेली आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. काही सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत की कुठल्या प्रकारचा हा न्याय झाला की अन्याय झाला. एकीकडे जर बघितलं की मनपा प्रशासन अतिक्रमण विरोधी मोहिमेला एकदम धडाक्यात त्याची कारवाई करत आहे, परंतु त्याचप्रमाणे जर एका बाजूला बघितलं की नाशिक शहर हे खड्डेमय असून खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डा असा प्रश्न हा निर्माण झालेला आहे. त्याच अनुषंगाने आपण सातपूरवासियांना देखील आपली त्यांचे मनोगत जाणून घेणार आहोत की त्यांची कारवाई, महानगरपालिकेची जी कारवाई महानगरपालिकेने केलेली आहे ती कितपत योग्य आहे आणि कितपत या कारवाईसाठी समर्थन देणारे नागरिक, दुकानधारक, अतिक्रमणधारक हे असतील, आपण हे देखील बघणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आता आपण आहोत सातपूर खोका मार्केट या ठिकाणी. खोका मार्केट म्हणजेच याचं नाव आहे श्री संत शिरोमणी सावता महाराज खोका मार्केट सातपूर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी देखील काही गाळेधारकांची या ठिकाणी अतिक्रमण मोहीम त्यांच्यावर राबविण्यात आली. या ठिकाणी काही गाळेधारक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारे नाशिक महापालिकेतर्फे अतिक्रमण मोहीम ही चालू आहे आणि आपल्याला या कारवाईबद्दल ही कारवाई योग्य झाली की अयोग्य झाली, आपण काय सांगाल याबद्दल?
नाही, आमच्या मार्केटला आहे ना हे अयोग्य झालेली आहे, कारण की इथं काही संबंध नसताना हे नगरपालिकेचे गाळे आणि इथं म्हणजे अतिक्रमण करणं हे चुकीचं झालेलं आहे. आम्ही आता इथं ऊन वारा पाऊस आणि आम्ही आता कसं काय इथं धंदे करणार आहे? जर पाऊस आला तर आम्हाला दुकानं बंदच ठेवणार आहे आणि आम्ही बंदच ठेवलेलं आहे. आज पण दोन तीन दिवसापासून आम्ही दुकान बंदच ठेवलेलं आहे. ही कारवाई चुकीची झालेली आहे. मला म्हणजे आम्हाला आमच्या मार्केटला कोणालाही पटलेलं नाही आहे हे. आणि नगरपालिकेचे गाळे कमीत कमी आम्ही भाडं भरतो आहे, भाडं देतो आहे, आम्हाला कोणतीही सुविधा दिलेली नाही आहे, कोणतीही सुविधा नाही. इथं आम्हाला आम्हाला टॉयलेटला नाही आहे, आम्हाला पाणी नाही आहे आणि जे त्याच्यात हे शेड होतं ते शेडही काढून घेतलं यांनी. आमचे छोटे छोटे पत्रे होते, आम्ही दोन दोन पे तीन तीन फीटाचे पत पत्रे होते ते पण काढून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूपच त्रास होतो आहे धंदा करायला. म्हणजे आम्ही तीन दिवसापासून दुकान बंद ठेवलेलं आहे.
निश्चितच या ठिकाणी कारवाई अयोग्य आहे. उदरनिर्वाहाचा या ठिकाणी सामान्य माणसाचा प्रश्न निर्माण झाला आहे. या ठिकाणी अजूनही काही गाळेधारक आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की साहेब, तुमचं देखील या ठिकाणी दुकान आहे, तुम्हाला ही कारवाई कितपत योग्य वाटते आणि सामान्य माणसाला त्रास देण्याचं काम करतं का प्रकाश प्रशासन?
कॉर्पोरेशनचे गाळे आहेत, इथं कारवाई नाही व्हायला पाहिजे होती आणि एक तर त्यांनी सोय करून द्यायची.
एकंदरीत तुम्हाला वगैरे त्यांनी सोय केली नाही का?
नाही, टॉयलेटची सोय नाही, काहीच सोय नाही आम्हाला.
एक शोकांतिका म्हणावी लागेल लघुशंकेसाठी किंवा ह्या या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सोय या ठिकाणी नाही आहे, परंतु गाळेधारकांकडनं महिन्याला भाडं बरोबर जरूर घेतलं जातं. महापालिका प्रशासनाने हे भाडं घेऊन देखील त्यांना सुविधा पुरवली नाही. निश्चितच एक असा हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. निश्चितच या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की आपण सर्व बोर्ड या ठिकाणी काढलेले आहेत. बघू शकता की यांचे बोर्ड नाहक नुकसान नुकसान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे गाळेधारकांचं. अजूनही काही गाळेधारक या ठिकाणी त्यांची मेहनत करताय, कसरत करताय की पुनश्च त्यांचा उदरनिर्वाहासाठी हे सज्ज होणार आणि आपला उदरनिर्वाह करणार. एकंदरीत या ठिकाणी अजूनही काही गाळेधारक आहेत. ए काही ठिकाणी काही वृत्तपत्रांना बातम्या आल्यात की सातपूरने घेतला मोकळा श्वास, सातपूरने घेतला मोकळा श्वास. एकंदरीत तुम्ही घेतात का मोकळा श्वास, मला हे विचारायचं आहे.
आमचा श्वासच बंद झाला यांच्यामुळं. श्वास यांनी मोकळा केला, चांगला केलं, पण आम्ही इथं भाडे भरून वगैरे सर्व चांगल्या गोष्टी करतो. आमच्या गाळ्याचा अतिक्रमणाशी काही संबंध नसताना आमच्याकडे लेखी काही अर्ज नाही आला, आम्हाला काही इंटिमेशन आली नाही की तुम्ही दोन दिवसाच्यात काढा किंवा आम्ही तुमच्यावर काही गोष्टी करणार आहे. पण त्यांनी आम्हाला न सांगता धमकी देऊन डायरेक्ट तोडायला लावलं. तुटल्यामुळं आता आमचं नुकसान झालं आहे. आता एकदम म्हणजे तीन चार दिवस झाले दुकान बंद आहे, काय करावं तेच कळत नाही. आता ऊन बघा तुम्ही माझ्या दुकानासमोर किती ऊन आहे. ऊन एकदम म्हणजे पडलं की दुकान सवय बसायची इच्छा नाही होते. तर काहीतरी न्याय द्यावा आम्हाला शासनाने, बस, बाकी काय.
निश्चितच ज्याप्रमाणे ऊन वादळ पाऊस धारा कुणींना अम्मा शिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, या ठिकाणी तुफानातले दिवे जरूर आपल्याला या ठिकाणी विस्तारणे दिसणार आहे. कारण आपण जर वरती बघितलं की निश्चितच ज्यावेळी पाऊस येतो त्यावेळी पावसाचं पावसापासून जे गाळ्याचं संरक्षण व्हावं अशा प्रकारचं संरक्षण होणार नाही. त्यांनी पुढे येणारा जो पत्रा आहे तोच या ठिकाणी कापून टाकलेला आहे. निश्चितच ही कारवाई अयोग्य असल्याचं या ठिकाणी सिद्ध होत आहे. आपण अजूनही गाळेधारकांसोबत चर्चा करणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आता या ठिकाणी आहेत सामाजिक कार्यकर्ते सातपूर गावचे भूमिपुत्र काळू काळे. आपण त्यांना विचारणार आहोत. नेहमीच त्यांचं स्थान जे सामाजिक कार्यात अग्रेसर असलेलं आहे आणि ही कारवाई आपल्याला मनपा प्रशासनाने ही कारवाई केली आहे, जे की आज बघितलं नाशिकमध्ये की सर्वीकडे अतिक्रमण कारवाई खूप जोरात सुरू आहे, परंतु सातपूरमधील जी कारवाई आहे ही काही प्रमाणात आपल्याला योग्य वाटते की अयोग्य वाटते, काय सांगाल आपण याबद्दल?
ही कारवाई खऱ्या अर्थानं तर योग्यच आहे, कारण या नाशिक शहराच्या म आयुक्त सा मॅडम साहेब अतिशय कर्तव्यदक्ष आयुक्त आहेत, परंतु त्यांनी जे रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहे खरं म्हणजे त्या खड्ड्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि येथील जे गोर गोरगरीब छोटासा व्यवसाय करतात त्या व्यवसाय थोडासा रस्त्यावरती असेल, परंतु त्यांना जर वाटत असेल काही अतिक्रमण आहे तर त्यांना पर्यायी जागा देऊन त्यांच्या व्यवसायाची व्य व्यवसायासाठी त्यांना मदत करावी. तस
पण एकंदरीत काळेसाहेब आपण जर बघितलं की हे महापालिकेनेच दिलेलं आहे, हे लोक गाळेधारक जे आहेत हे भाडं भरतात या ठिकाणचं, यांना सुविधा पण उपलब्ध करून दिलेलं नाही, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांना तर सुविधा द्यायलाच पाहिजे, कारण महापालिकेनं जर त्यांना गाळे दिलेले आहे तर तशी सुविधासुद्धा पुरवायची जबाबदारी ही महापालिकेची आहे. आणि त्यांचं जर पुढचे जे त्यांनी काही एक एक दोन दोन फुटाचे शेड टाकलेले होते ते तर महापालिकेने शेड जर काढलेले आहेत त्या बदल्यात त्यांना डोम बांधून द्यावा. जसं त्या मार्केटमध्ये मेन मार्केटला डोम बांधून दिला प्रत्येक ठिकाणी, तसं यांना प्रत्येक गल्लीला डोम बांधून दिला तर यांची यांची सो सोय होईल आणि यांच्याकडून तुम्ही भाडं पण म्हणजे उत्पन्न घेतायत ना, महापालिकेला उत्पन्न मिळत आहे ना, त्यामुळे अतिक्रमण म्हणताच येणार नाही आहे.
निश्चितच उत्पन्न घेता म्हणून अतिक्रमण म्हणता येणार नाही. खूप सुंदर असा मुद्दा तुम्ही या ठिकाणी प्रस्थापित केलेला आहे. परंतु मला एक अजून असं विचारणं आहे की डोम बांधून दिला, डोम बांधून देखील त्यांचे जे लघुशंकेची सोय यांनी क- केली पाहिजे. परंतु आता हे कुठली कुठलीही अतिक्रमणाची तक्रार यांना नोटीस दिली नाही, तक्रार नसताना देखील यांचं हे शेड काढलं गेलं, कारण ऊन वादळ पाऊस पावसापासून संरक्षण व्हावं अशी सुविधा यांची केली होती यांनी स्वतः, परंतु ही केली नाही. मग प्रशासनाने यांना काय पर्याय दिला पाहिजे, आपण काय सांगाल?
प्रशासनाने यांना तो डोम बांधून दिला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने यांची लघुशंकेची म्हणजे संडास बाथरूमची व्यवस्था तर अत्यंत जरुरी आहे, कारण इथं येणारा ग्राहक वर्ग हा बऱ्याच अंशी बाहेरून बाहेरून येत असतो, तो काही स्थानिकच नाही आहे. त्यामुळे त्यांचीसुद्धा आणि यांच्या गाळेधारकांची सुद्धा इथं सुविधा व्हायला पाहिजे, त्यांना सुखसोयी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, हे महापालिकेचं कर्तव्यच आहे.
एकंदरीत बघितलं की आज सातपूर त्र्यंबक रोड सातपूर त्र्यंबक रोडवरील अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तिकडे लक्ष न देता या ठिकाणी आपल्याला वाटतं की सातपूर गावामध्ये ही जी कारवाई केली याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे त त्र्यंबक रोडला सुद्धा ही कारवाई होणं गरजेचं आहे. जसं तुम्ही गावात करता तिथे पण कारवाई होणं गरजेचंच आहे ना. हे तर हे हे उत्पन्नाचं हे महापालिकेचं उत्पन्नाचं साधन आहे, म्हणजे त्र्यंबक रोडला ते काही उत्पन्नाचं साधन नाही, ते अतिक्रमणच आहे. तर ते
मग निश्चितच त्या त्याच्यातनं मलाही काही खात असतील असं वाटतं का तुम्हाला जे अतिक्रमण विभागात?
शक्यता नाकारता येत नाही,
शक्यता नाकारता येत नाही. निश्चितच गावाचं गावपण जपणारी अशी आपली सातपूर गावची संस्कृती आहे. या ठिकाणी मारुती रायाचं मंदिर देखील होतं आहे. मारुती रायाला मंदिर नि जवळ जवळपास मोठा निधी या ठिकाणी त्यांना येणार आहे किंवा त्यांनी वर्गणी वर्गणीच्या रूपाने मारुती मंदिर बांधणार आहे. त्या दृष्टिकोनातून अतिक्रमण काढणं योग्य होतं, परंतु सातपूर गावाने मोकळा घेतला श्वास, या नागरिकांचा काय श्वासाबद्दल आपण काय सांगाल?
म्हणजे अतिक्रमणधारकांचं ना, हा मग त्यांना महापालिकेनं पर्यायी जागा देणं गरजेचं आहे.
हा अतिक्रमण, परंतु आज त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे की एक दिवस जर चाकरी केली तर भाकरी खाणार अशी परिस्थिती त्यांची आहे, याबद्दल काय सांगाल?
खरोखर आहे, खऱ्या अर्थानं काही जे व्यावसायिक आहे रो रोजचं कमावणार आणि सायंकाळी ते खाणार अशी परिस्थिती आहे, तर त्यांच्यासाठी पर्याय त्वरित लवकरात लवकर महापालिकेने त्यांना पर्याय जागा उपलब्ध करून द्यावी.
ओके, एक सामाजिक कार्यकर्ते या या नात्याने आपण महापालिकेला काय विनंती कराल किंवा काय निवेदन कराल किंवा काय आवाहन कराल याबद्दल काय सांगाल?
एक सामाजिक कार्यकर्त्या नात्याने सांगतो, जर यांची लवकरात लवकर त्यांनी व्यवस्था करावी, अन्यथा जर व्यवस्था झाली नाही तर प्रश्नाच्या विरोधात मोठं आंदोलन उभं करावं लागेल.
निश्चितच हे आंदोलन कुठल्या पक्षाच्या वतीने नसणार, कुठल्या संस्थेच्या वतीने नसणार, हे जन आंदोलन असणार. हे प्रश्न हा मार्गी लागलाच पाहिजे. मनपा प्रशासनाला काळू काळे यांनी विनंती केली आहे. आपण पाहत होता S P N news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.